आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जिल्हा परिषद आणि महापालिका आणि नगरपालिका निवडणुकीच्या एकूण धामधुमीला वेग आलाय. त्यामुळं एकमेकांच्या पक्षातून एकमेकांचे नेते पळवण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. या स्पर्धेत आता शिंदे गटाबरोबरच भाजपनेही पुढाकार घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात एकाच वेळी दोन धक्के उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेले आहेत. एक धक्का कोल्हापुरात, दुसरा धक्का सांगलीत. म्हणजे हे मोठे धक्के निश्चितपणे मानले जातात, कारण चंद्रकांत दादा पाटील यांनी शरद लाड यांची उमेदवारी घोषित केलेली आहे पदवीधर मतदारसंघातून. म्हणजे तिथं ज्या पद्धतीनं प्रताप उर्फ भैया माने जे मंत्री हसन मुश्रीफ यांचे खंदे शिलेदार आहेत, ते या उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत, जोरदार तयारी सुरू आहे. अशा वेळी महायुतीची उमेदवारी चंद्रकांत दादा पाटील यांनी जाहीर केल्यामुळं पहिला धक्का बसलाय तो मंत्री हसन मुश्रीफ यांना आणि दुसरा धक्का कोल्हापुरात दिलाय तो आमदार सतेज पाटील अर्थात काँग्रेसला. हे दोन धक्के आहेत चंद्रकांत दादांनी दिलेत, एक सांगलीतून दिला आणि दुसरा थेट कोल्हापुरात. काय नेमकं झालं हे पाहूया. म्हणजे हे धक्का एक राष्ट्रवादीला आहे आणि एक काँग्रेसला. एक आहे मंत्री हसन मुश्रीफांना, दुसरा धक्का आहे आमदार सतेज पाटील यांना. नेमकं काय घडलं पाहूया. गेल्या काही दिवसापासून पदवीधर मतदारसंघासंदर्भातल्या हालचाली वेगावल्या आहेत. निवडणुकीला अजून तब्बल 13 महिने आहेत, पण त्याची तयारी सध्या सुरू झाली आहे. उमेदवार निश्चितीची प्रक्रिया सुद्धा, म्हणजे एकीकडे मतदार नोंदणी आणि दुसरीकडे उमेदवार निश्चितीची प्रक्रिया आहे. गेल्यावेळी या मतदारसंघात अरुण लाड हे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने निवडून आले होते. त्यामुळं नैसर्गिक नियमानुसार हा मतदारसंघ यंदा राष्ट्रवादीला मिळणार असं गृहीत धरून प्रताप उर्फ भैया माने यांनी तयारी सुरू केलेली आहे. दुसरीकडं अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांनी उमेदवारीसाठी थेट भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. ते अजित पवार गटात प्रवेश करणार होते, पण मध्येच ब्रेक लागला आणि त्यांनी थेट भाजपचा कमळ हातात घेतलं. जेव्हा हे कमळ हातात घेतलं तेव्हाच फिक्स झालं होतं की उमेदवारी यांनाच मिळणार आणि त्याची औपचारिक घोषणा ही पलूसमध्ये सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेली आहे. त्यामुळं एक मार्ग आता थेट मोकळा झाला आहे की पदवीधर मतदारसंघात महायुतीचा उमेदवार हे निश्चितपणे शरद लाड असणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. हा धक्का थेट मंत्री मुश्रीफांना आहे, कारण राष्ट्रवादीची जागा असल्यामुळे राष्ट्रवादीला मिळेल या अपेक्षेनं मंत्री मुश्रीफ यांनीच उमेदवारी प्रताप मानेंची जाहीर केली होती. तयारी जोरात सुरू केलेली आहे, ताकद लावलेली आहे, पण आता या ताकदीला ब्रेक लावला तो चंद्रकांत दादा पाटील यांनी. त्यामुळे आता मैत्रीपूर्ण लढत होणार, बंडखोरी होणार हे कळायला अजून तब्बल एक वर्ष वाट पाहावं लागेल. त्यानंतर दुसरा धक्का आहे तो थेट आमदार सतेज पाटील यांना. यापूर्वी विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेट काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. काँग्रेसची उमेदवारी चंदगडची विधानसभेची मिळेल या अपेक्षेने त्यांनी प्रवेश केला, पण तिथं ती जागा गेली राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणि नंदाताई बाबुळकर या मैदानात उतरल्या. तेव्हा पुन्हा अप्पी पाटील यांनी बंडखोरी केली. मतं फारशी मिळाली नाहीत, पण बंडखोरीचा दणका मात्र महाविकास आघाडीला निश्चितपणे बसला. बाबुळकर यांना पराभूत व्हावं लागलं. मुळात अप्पी पाटील यांनी आत्तापर्यंत 3 वेळा विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. ते पंचायत समितीचे उपसभापती होते, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष होते आणि त्यांनी 2014, 2019 आणि 2024 एकदा 2 वेळा अपक्ष आणि एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांनी निवडणूक लढवली. 25 ते 45 हजार मतं त्यांनी घेतलेली आहेत. थेट जारकीहोळी कनेक्शन म्हणजे नातेवाईक ते असल्यामुळं ताकद या भागात मोठी होती. त्यामुळे काँग्रेसला एक ताकद या माध्यमातून मिळालेली होती, पण ती सुद्धा आता ताकद पुन्हा भाजपनं हिरावून घेतली आहे. आमदार शिवाजी पाटील यांनी यामध्ये पुढाकार घेतला, चंद्रकांत दादांनी होकार दिला आणि अप्पी पाटील यांचा प्रवेश मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत फायनल झाला, तो आज होईल. यामुळे हा सतेज पाटील यांना धक्का आहे, कारण गडहिंग्लज, चंदगड, आजरा या भागात काँग्रेसची ताकद एकदम नगण्य आहे. अनेकांनी आता काँग्रेस सोडून इतर पक्षात प्रवेश केला आहे. अप्पी पाटील ही त्याच मार्गावर गेलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्क्यावर धक्के महाविकास आघाडीला बसत आहेत. अजूनही अनेक जण रांगेत आहेत, काही भाजपच्या रांगेत आहेत, काही शिंदे सेनेच्या रांगेत आहेत, तर काही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रांगेत आहेत. त्यामुळे या रांगेत नेमका आता पुढं कोण प्रवेश कोणाचा होईल हे महिनाभरात निश्चितपणे कळेल. त्यासाठी सातत्यानं पाहत राहा Mahadhurala आणि सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.